धक्कादायक, शिये panchganga पुला शेजारील भराव खचला, प्रशासनाने केली लोखंडी तटबंदीही तुटली. कसबा बावडा शिये मार्गावरील panchganga पुलाशेजारी टाकण्यात आलेला भराव खचलाय. पुलाच्या शेजारी लावण्यात आलेले लोखंडी तटबंदी देखील तुटली. पाण्याचा प्रवाह वेगाने राहिल्यास रस्ता खचण्याची शक्यता असल्याचं येथील स्थानिकांनी सांगितलंय. शिये कसबा बावडा मार्गावर पाण्याचा प्रवाह असतो. panchganga नदीने धोका पातळी ओलांडली तर या मार्गावरील वाहतूक बंद होते. 2019 आणि 2021च्या महापुरात शिये इथला panchganga पूल पाण्यात गेला होता. गेल्या आठवड्याभरापासून कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे panchganga नदी भरून वाहते. शिये इथला पूल पाण्यात गेला नसला तरी पुलाशेजारील असलेला भराव पूर्णपणे खचलाय. बाजूला लावण्यात आलेले लोखंडी तटबंदी देखील तुटली आहे. पाण्याचा प्रवाह वाढल्यास रस्ताही खचू शकतो अशी भीती इथल्या स्थानिकांनी व्यक्त केली आहे. त्यामुळं प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं अशी मागणी होतीये. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.